नमस्कार, जय भीम, जय शिवराय. कीर्तिराज भगवत लोखंडे, 132 नालासोपारा मतदारसंघ या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असताना काल जो निवडणुकीचा रिझल्ट, निवडणुकीचा जो निकाल लागला आहे तो जरी आपल्या बाजूने नसेल, कोणीतरी या निवडणुकीमध्ये जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे आणि ती हार आपण प्रामाणिकपणाने स्वीकार करू, आपण पुढच्या कामाला लागलं पाहिजे असे एक ध्येय ठेवून आपण ह्या पुढे देखील असेच जनतेची सेवा करत राहणार आहोत. जनतेला मी आवाहन करतो की आपण दिलेल्या भरघोस मतांचं मी आदर ठेवून येणारे जे पुढचे जे वाटचाल आहे की कामकाज आहे, ज्या ज्या वेळेस तुम्हाला अडीअडचणी लागतील त्या त्या वेळेस एक लोकप्रतिनिधी नसलो तर एक तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्यासाठी कायम या मतदारसंघात दिवस रात्र तुमच्याबरोबर असेल आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्या त्यावेळेस मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभा राहीन, असेच एक या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपण दिलेल्या मतांचा मी आदर ठेवून सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.